मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत. खरं म्हणजे दिवसेंदिवस निवडणूक मोठी इंटरेस्टिंग होते आहे आणि मोदींचे स्टेटमेंट फार भयंकर येत आहेत. आधी मोदी ज्या खालच्या लेवलवर जाऊन, म्हणजे जागतिक इतिहासामध्ये इतक्या खालच्या लेवलवर जाऊन कोणी प्रचार केला असेल लोकशाही देशामध्ये जगातली सर्वात मोठी लोकशाही आपण म्हणतो, मोदीही म्हणतात. आता अर्थात मोदींच्या म्हणण्याला किती महत्त्व द्यायचं याला काही अर्थ नाही आहे, म्हणजे त्याबद्दल वादच नाही, पण तरी सुद्धा ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे याबद्दल वाद नाही. पण या लोकशाहीमधला पंतप्रधान इतक्या खालच्या लेवलवर जाऊन कसा काय बोलतो याचं आश्चर्य वाटेल आपल्याला. आणि अलीकडे तर कालच्या स्टेटमेंटमध्ये तर त्यांनी कहरच करून टाकला. मग याचा हे मोदीच्या एकंदरीत पिसाळण्याचं काय कारण, म्हणजे अक्षरशः शब्द थोडा कठोर जरी वाटत असेल तरी मोदी अक्षरशः पिसाळलेले आहेत असं म्हणण्याशिवाय पर्याय नाही. बाकी गोल गोल काही बोललं तरी चालेल, काही बोलून उपयोग नाही आहे, काही बोलून उपयोग नाही आहे. योग्य शब्दामध्येच त्या माणसाची ओळख जगाला करून दिली पाहिजे, माणसांना करून दिली पाहिजे, मला असं वाटते. आणि हे पिसाळलेले का आहेत याचं कारण असं झालं की मोदीचं स्वतःचं काही मेरिट नाही आहे. खोटारडेपणा हा त्यांच्या जगण्याचा मूलभूत आधारच आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच ते खोटारडे आहेत. जसं घरचे आईचे दागिने चोरलं काय, घर चोरले काय, घर सोडून जाणं काय, किंवा मी चहा विकला स्टेशनवरती, जे स्टेशन तेव्हा अस्तित्वातच नव्हतं अशा स्टेशनवरती चहा विकला वगैरे म्हणणं, किंवा मी भीक मागून 32-35 वर्ष काहीतरी मी भीक मागून खाल्ली, जगलो, हे म्हणजे आश्चर्यजनक आहे. म्हणजे ज्याची लाज वाटायला पाहिजे. जर धडधाकट आहे ना, काही पंगू असता माणूस किंवा समजा मानसिकदृष्ट्या खऱ्या अर्थानं खरोखरच पागल आहे बाबा, मग ती पागल माणसं अशी फिरत असतात, भीक मागत असतात, चिंध्या काय त्यांच्या कशातच भान नसते त्यांना, ती गोष्ट वेगळी ना. मोदींची ती केस नाही आहे. मानसिकदृष्ट्या त्यांच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स आहेत हे जरी खरं असलं तरी मोदी काही त्या पद्धतीचे पागल आहे असं नाही म्हणू शकत. वैचारिक गोंधळ आहे तो आणि त्या दृष्टीनं मानसिक संतुलन त्यांचं बिघडलं आहे असं म्हणणं हे स्वाभाविक आहे, हे स्वाभाविक आहे. पण ते कोणत्या अर्थाचं? परंपरागत ज्याला आपण पागल म्हणतो तसे पागल नाही आहेत मोदी, कारण त्यांना समजते सुद्धा कोणत्या ठिकाणी कोणाशी बेईमानी करायची, आपण अडचणीत असलो म्हणजे काय, कोणाच्या समोर लोटांगण घालायचं, कुणाला आपल्या जवळ बोलवायचं, कुणाला खुर्चीवरती जबरदस्तीने बसवायचं, आणि वेळ आली आपली चांगली की कसं त्यांना हारामध्ये सुद्धा आपले जे हार गळ्यामध्ये घालतात ना त्यामध्ये सुद्धा कशी जागा द्यायची नाही. मुख्यमंत्री असला तरीही त्या स्टेटच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा आपल्या कॅमेऱ्याच्या रेंजमध्ये येऊ द्यायचं नाही. हे सगळे मोदींना हे समजते कोणत्या वेळेस, आणि त्यामुळे या लोकांना म्हणजे हे फार धूर्तपणा आणि फार त्याला कावेबाज म्हणा किंवा काय म्हणा, मोदींच्यासाठी वेगळा कुठला तरी शब्द असला पाहिजे. ते सगळ्या शब्दांची जे जे काही शिव्या बिव्या ज्या सगळ्या ते स्वतःच म्हणतात की मला किलोनी शिव्या मिळतात. तुमची लायकीच ती आहे, त्याच्यामुळे हे लोकांनी ते स्वतःच मान्य करतात ना. शिव्या देतात म्हणजे लोक वेडे आहेत का? लोक अटल बिहारी वाजपेयींना का शिव्या नाही देत? प्रमोद महाजनांना का शिव्या देत नाही? सुषमा स्वराज यांना का शिव्या देत नाही? राजनाथ सिंग यांना का शिव्या देत नाही? तुमचेच लोक आहेत ना ते, तुमच्याच पक्षातले लोक आहेत ना. ठीक आहे, वैचारिक मतभेद असू शकतात. राजनाथ सिंग सुद्धा शेपटी टाकूनच जगले, गडकरी सुद्धा शेपटी टाकूनच जगले, हे मान्य आहे. तर ते वैचारिक मतभेद असू शकतात, त्यांचं त्यांचं मत असू शकते, पण त्यांना कोणी शिव्या नाही घालत अशा या टपोरी लेवलवर, कारण ते त्या टपोरी लेवलला गेलेले नाही आहे, गेले नाही. मग मोदींच्या संदर्भातच एवढ्या शिव्या देण्याचं कारण काय? कारण तुम्ही त्या लेवलला गेलेले आहात. तुम्ही इतरांच्या बाबतीमध्ये अत्यंत टपोरी लेवलवरून कॉमेंट्स करता आणि त्यामुळे तुम्ही जसे लोकांशी वागता त्यामुळे लोकांनाही तुमच्या पद्धती, तुमच्या शब्दामध्ये तुम्हाला उत्तर देण्याशिवाय पर्याय नाही असं लोकांना वाटते. पण महत्वाची गोष्ट, मग मोदी पिसाळले का? पंतप्रधान झाले. खरं म्हणजे मोदीकडे कुठलंही कॅलिबर नाही, फक्त ते बोलू शकतात थोडेसे चांगले आणि थापा मारण्यामध्ये वस्ताद आहे. म्हणजे संघाची जी शिकवण आहे, संघाचे लोक नेहमीच थापा मारत असतात खोटं, आणि मग ऐनवेळेवरती मी नाही त्यातली म्हणून मोकळी होतात, आम्ही काही केलं नाही असं म्हणतात. सगळे पाप करायची, सगळ्या भानगडी करायच्या, मेहनत इतरांनी करायची आणि फसले तर त्यांनी फसावं आणि सत्तेचा गोळा जर लोण्याचा गोळा आपल्या हातात येत असेल तो मात्र मग आम्हाला पाहिजे, मग ते पुढे यायचं की आम्ही हे सगळं आम्ही केलं. तर ही संघाची एकंदरीत पद्धती आहे आणि त्याच पद्धतीमधून मोदी हे पुढे आलेले आहेत, त्याच पद्धतीमधून त्यांच्यावरती सारे संस्कार झालेले आहेत. पण गंमत कशी होते की मोदींच्या बाबतीमध्ये म्हणजे ते कसं आहे, जसं समजा एखादी मॅच आहे, फार वाईट मॅच आहे, समजा आघाडीचे फलंदाज आउट होऊन गेले, स्कोअर सुद्धा कमी नाही, अशा वेळेस एखादा येतो आणि त्यांचे योगायोगानं फटके लागत जातात आणि मॅच तो जिंकवतो, तो हिरो होऊन जातो त्यावेळेस, सगळे डोक्यावरती घेतात. पण नंतर काय, एखाद वेळेस होऊन जाते, दुसऱ्या वेळेस होऊन जाते मोठ्या विश्वासानं, मोठ्या चूक याच्यामध्ये, आणि तिसऱ्या चौथ्या मॅचमध्ये तो संपूनच जातो, कारण त्यांच्यात ते नसतेच ना. कधी कधी समोरची जी मॅच आहे, समोरची जी टीम आहे त्यांच्या चुका होतात, कधी कधी वातावरण फेवरेबल नसते, मोरल समोरच्या टीमचं डाऊन झालेलं असते आणि ऑडियन्सचा रिस्पॉन्स पुन्हा कधी कधी वेगळा असतो, पुन्हा ते रेफरी वगैरे जे असते त्यांचे जे असतात, अंपायर्स वगैरे असतात, ते माती खाणारे असतात. तर या सगळ्या गोष्टी जमून येतात. कधी कधी मॅच फिक्सिंग झालेलं असते. तर हे मोदी हे जे टोटल प्रकरण आहे हे सगळं मॅच फिक्सिंगचं प्रकरण आहे, फ्लूकमध्ये जमून गेलेल्या मॅचचं प्रकरण आहे, योगायोगानं जमून गेलेल्या मॅच आहे, हे सगळं मॅच फिक्सिंग आहे. त्यांनी मग चॅनल सगळे खरेदी केल्यासारखे गुलाम करून टाकले, मग अंबानी अदानी आता ते त्यांच्याच विरोधामध्ये बोलले आता हे. तर असो, त्या विषयावरच आपण येणार आहोत. तर मुख्य हे सगळं जे केलं ना त्यांनी, ते फिक्सिंग करून टाकलं. काँग्रेसच्या विरोधामध्ये वातावरण बनवण्याचं काम, भ्रष्टाचाराची नसलेली प्रकरणं बाहेर काढण्याचं काम हे अण्णा हजारेंना सोबत घेऊन या लोकांनीच केलं, बीजेपीच्या लोकांनीच केलं, याच्यामध्ये वाद नाही.
आणि पण मोदींचे षडयंत्र आधीपासून होतं, संजय जोशीच्या विरोधामध्ये होतं, गडकरीच्या विरोधामध्ये होतं, हे सगळं षडयंत्र करण्यामध्ये मोदी पटाईत आहेत आणि तेच धंदे त्यांनी आयुष्यभर केले, तेच धंदे त्यांनी आयुष्यभर केले. त्याचा परिपाक असा झाला की त्यांना वाटलं की अवतारच आहे. म्हणजे त्यांच्यातले काही लोक एवढे पायचाटू आहेत, एवढे लाचार आहेत, एवढे लोचट आहेत की ते यांना विष्णूचा अवतार तर कोणी म्हणाले देवो के देव है, भगवानो के भगवान है, अशा प्रकारची उत्तर, अशा प्रकारची लाचार लोचट माणसं त्यांच्या भाजपाच्या नेतृत्वस्थानी आहेत. आणि त्यातल्या एकाही माणसाचं सांगा ना तुम्ही, सध्याची परिस्थिती अशी आहे की एकाही माणसाकडे स्वाभिमान आहे असं वाटत नाही, एकाही माणसाला मोदी सारख्या माणसाला सांगण्याची हिंमत नाही आहे की आप क्या बोल रहे हैं. अत्यंत सामान्य बुद्धीची असतील ते जाऊ द्या, थोडीफार बुद्धी काही लोकांना असेल, पण लाचारीची पराकाष्ठा आहे, पराकाष्ठा आहे. अगदी शेपट्या टाकून बसलेले आहेत हे लोक. आणि त्याच्यामुळे गंमत कसं झालं की मोदींची हिंमत वाढत गेली. मोदींच्या या लाचारी पुढे सगळ्यात मोठी चूक जी केली असेल संघानं तर ती गोव्याच्या अधिवेशनामध्ये संजय जोशी यांना बाहेर काढा कार्यकारिणीमधून, नाही तर मी गोव्याच्या अधिवेशनात सामील होणार नाही, हे मोदींनी धमकी दिली एक प्रकारे संघाला. आणि त्यासोबतच सांगितलं की मला प्रचार प्रमुख करा, प्रचार समितीचा प्रमुख करा, प्रचार प्रमुख करणार असाल तर मी येतो, मी पैसा लावतो, नाहीतर मी येणार नाही. त्यावेळेस संघानं जी बोटचेपी भूमिका घेतली, मोहन भागवतांनी जी शेपटी खाली टाकली आणि तिथून मोदी शिरजोर झाले. त्यांना वाटलं की संघ किती आव आणत असला तरी पैशाच्या समोर संघ झुकतो, पैशाच्या समोर भाजपाचे लोक पैसा दिसला की लाळ त्यांच्या तोंडाला सुटते, लाळ वाहायला लागते, हे मोदींनी ओळखलं. आणि त्याच पद्धतीनं मग यांची शेपटी टाकण्याचा स्वभाव त्यांनी ओळखला आणि त्याच्यातून त्या क्षणापासून मग मोदी आक्रमक होत गेले. आणि पहिले ज्यांनी ज्यांनी उपकार केले त्यांच्याच उरावर बसले, ज्यांनी त्यांच्यावर उपकार केले ते तोगडिया वगैरेचं ते आपल्याला प्रकरण माहीत असेल, तोगडियांनी तर म्हटलं की माझा जीव धोक्यात आहे, मला केव्हाही मारलं, आणि त्यांचं ते झालंही ते प्रकरण. ते अनेक जण आहेत की ज्यांच्या उपकाराच्या भरोशावर हे मोठे झाले त्यांचाच खात्मा केला. कारण विकृती आहे ना त्यांच्या मनामध्ये, त्यांना असं वाटतं की आपण फार हे आहोत, पराक्रमी आहोत, पण त्यांना माहिती आहे की आपण काय लांड्या लबाड्या करून आलो आपण त्याच्यामध्ये लाड्या, आणि त्या लबाड्या करून आपण आल्यामुळे, लबाड्या करून आल्यामुळे आपलं बिंग फुटू नये म्हणून मग ते जे त्या लबाडीमध्ये जे जे सामील आहेत त्या त्या लोकांचा काटा काढणं हे अशा विकृत लोकांचं ते नैसर्गिक हे आहे, ते लक्षण आहे, नैसर्गिक लक्षण आहे. म्हणून त्यांनी अडवाणींना पहिल्या झटक्यामध्ये कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकून दिलं. तर आता संघाला त्यांनी कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, त्यांचं काही ऐकतच नाही, भेटत नाही. आणि म्हणून आता गंमत कशी आहे, गडकरींना संपवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. अनेक आहेत, म्हणजे हेच संजय जोशी असो, आणखी राजनाथ सिंग असो, एका कितीदा नावं घ्यायची असो, पण हे सगळं ह्या ज्या सगळ्या लबाड्या केल्यामुळे, ही जी कपट कारस्थान केल्यामुळे मोदी हे एक आता काय झालं की आता या तीन टप्प्यामध्ये मोदींच्या लक्षात आलं की संसदेमध्ये स्वतः एक केला सब पे भारी वगैरे म्हणून म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं केलं ना, सगळ्यांचेच अपमान केले. त्यांनी बाहेरच्या लोकांचे अपमान केले, राहुल गांधीच्या नावानं टिंगल टवाळी केली, पप्पू म्हणून ते बरोबर कॅम्पेनिंग चालवलं, करोड रुपये त्याच्यावरती खर्च केले. जाऊ द्या, हा त्यांच्या विकृतीचा भाग आहे, कारण त्याच्याशिवाय तो दुसरं काय करणार. ज्यांच्याकडे सकारात्मक कार्यक्रमच नाही आहे ते अशा बदमाशा करूनच पुढे जाणार, कपट कारस्थानं करूनच पुढे जाण्याचा प्रयत्न करणार, कारण त्यांच्याकडे आहेच काय, त्यांचा वारसाच नाही ना. मोदींचा स्वतःचाही वारसा नाही, बीजेपीचाही तसा वारसा नाही आणि संघाचाही तसा वारसा नाही. त्याच्यामुळे यांच्याकडे दुसरं काहीच नाही, हेच धंदे आहेत यांचे, त्याच्या भरोश्यावर. पण गंमत कशी झाली की आता ज्या मोदींना त्याच्यामुळे वाटत होतं की मैं भगवान हूं, मैं अवतारी हूं, मैं विष्णू का विष्णू हूं, मोदी है तो मुमकिन है वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ही हवा त्यांच्या डोक्यात गेली. कारण अर्धवट ना, शहाणा माणूस असेल, थोडी जरी सदसद्विवेक बुद्धी जाग्यावर असेल तर त्याला हे कळेल की यार मी त्यावेळेस जे आलो किंवा सिक्सर मारून दिले किंवा चौके मारून गेले, लागून गेले, पण मी मॅच फिक्सिंगच्या भरोश्यावर आलो होतो, माझ्याकडे तसं कॅलिबर नाही आहे, माझ्यामध्ये ते टॅलेंट नाही. हे सामान्य माणसाला कळेल तर तो जपून जपून आपली झाकली मूठ लाखाची अशा प्रकारे ठेवून इतरांच्या मदतीनं पुढे जाईल. पण मोदींना वाटलं की नाही, मेरे 4 छक्के लग गए तो ये भी लगेंगे, 2 छक्के लग गए तो ये भी लग जाएंगे, हर बॉल पे मैं छक्का मार सकता हूँ. अरे मॅच फिक्सिंग केलं होतं ना राजा तू, मॅच अंबानी अदानी हे मॅच फिक्सर होते ना तुमचे, गोदी मीडिया हा मॅच फिक्सर होता ना तुमचा, निवडणूक आयोगामधले जे विकाऊ अधिकारी होते ते मॅच फिक्सिंगच्यामुळे तुमच्यासोबत आले होते ना, न्यायालयामध्ये अनेक ठिकाणी मॅच फिक्सिंग झालं, हे सत्य आहे ना, हे सत्य आहे. पण त्या मोदींना भ्रम असा झाला की मी स्वयंभू आहे, मी स्वयंपूर्ण आहे, मी अवतारी आहे, मी खरंच देवाचा अवतार आहे, मी काही करू शकतो. हे जेव्हा हवा त्यांच्या डोक्यामध्ये गेली, हा हवा फुगला <clears throat> आणि त्याच्यामुळे सगळे मग अलर्ट झाले. <clears throat> सगळ्यांना यांनी कचऱ्याच्या पेटीत टाकलं आणि मग अलर्ट झाले बाकीचे. आणि मग स्वाभाविकच नैसर्गिकपणे त्या लोकांनी यांचा गेम करायचं ठरवलं. लोकांच्याही लक्षात आलं, मतदारही यांच्या विरोधात गेला, युवक यांच्या विरोधात गेले आणि महिला यांच्या विरोधात गेल्या, शेतकरी यांच्या विरोधात गेले, मोठे मोठे समाज यांच्या विरोधामध्ये गेले आणि मीडिया आता हळूहळू यांच्या विरोधात जाऊन राहिला, त्यांचाच गोदी मीडिया, कारण त्यांच्या लक्षात आलं की हे सगळं पडते, हा सगळा भोपळा म्हणजे हवेतला फुगा आहे ना, हा हवेमुळे फुगला होता हो तो. आता सगळे जर याच्या बाजूने वेगळे झाले तर हा कुठे कुठवर टिकणार आहे. आणि मग मोदींना गयावया करण्याच्या शिवाय काही राहिलं नाही. म्हणून मग ते काय आले, 2 म्हशी असतील तर म्हशी तुमचे काँग्रेसवाले घेऊन जातील, एक म्हैस घेऊन जातील. 2 सायकली तुमच्या घरी असतील तर काँग्रेसवाले एक सायकल घेऊन जाईल आणि मुस्लिमांना देईल. तुमच्या बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असेल तर ते काढून घेतील आणि ते मुस्लिमांना देतील. एवढंच नव्हे तर याच्यानंतर जी काही लग्न झाले, जर काँग्रेस आलं तर लग्न झाले तुमच्या घरात, लग्न होणार असेल तर त्याच्यावर यांची नजर राहील, यांच्यावर कॅमेरे लावले जातील आणि तुमचे दागिने काढून घेऊन जातील आणि ते मुस्लिमांना दिले जातील. अरे किती नीच प्रवृत्ती आहे या माणसाची, केवढा नीचपणा आहे, विचार करा ना तुम्ही. असा माणूस या देशामध्ये पैदा झाला असेल आणि जे जे लोक, मला लाज वाटते, ज्या ज्या लोकांनी या व्हिडिओ पाहिला असेल त्यांना राग येईल तरी हरकत नाही, पण चालेल. मी सांगतो मित्रांनो की तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, अशा माणसाला तुम्ही नेता बनता. आता तरी चुका दुरुस्त करा ना. हा या लेवलचा माणूस, या लायकीचा माणूस तुमचा नेता होतो, तुम्हाला लाजा नाही वाटत? देशाचा बट्ट्याबोळ झाला, देशाचा सत्यानाश झाला, तुमच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होणार आहे पुढे. बेरोजगारी एवढी वाढली, सगळं विकून टाकलं, रेल्वे विकली, हे विकलं, ते विकलं, ते विकलं, तरी हा पैसा कुठे गेला, कुठे गेला? आणि आज तोच माणूस अंबानीवरती, अदानीवरती उखडलेला आहे. तो काय म्हणतो की अंबानी अदानी आता काँग्रेसला पैसे देत आहेत, का नाही देणार? समजा देत असतील, मला माहित नाही. अरे मग तू काय करतो? तू कोणाच्या शेतामध्ये आपली मेथी उपटतो आहे, काय करतो काय आहे तू? तू पंतप्रधान आहे ना, तुझ्याकडे गृह मंत्रालय आहे ना, तुला तर रडारमध्ये रडार कसं घुसवायचं ढगांमधून हे तुला समजते ना, मग तू करतो काय? जर एवढे ट्रक भरून जर पैसे येतात म्हणजे, आणि निवडणूक आयोग काय करते? निवडणूक आयोगाचे लोक झोपलेले आहेत का दारू पिऊन, की गांजा पिऊन झोपलेले आहेत, की भांग पिऊन झोपलेले आहेत? आणि काही बोलतो हा माणूस की ट्रक से पैसा राहुल जी के पास में जा रहा है, काँग्रेस के पास में जा रहा है, हमें बताओ. अरे तुम्हाला शरम वाटायला पाहिजे, तुम्ही सत्तेमध्ये आहात राजे हो, तुम्ही सत्तेमध्ये आहात, ते ट्रक का नाही पकडले तुम्ही? आणि म्हणून देशाच्या या फार भयंकर म्हणजे इतका फालतू प्रवृत्तीचा माणूस या देशाचा नेता होतो, पंतप्रधान होतो, आणि आमच्यातले लोक त्यांचे मारे फोटो लावतात ना, उदो उदो करतात, याची लाज वाटते. पण मी सांगतो तुम्हाला, याचे आता दिवस भरलेले आहेत. 3 टप्प्यामधले जे मतदान आहे त्याचा परिणाम असा झाला की म्हणून हा पिसाळलेला आहे. नरेंद्र मोदी हा पिसाळलेला आत्मा आहे. मोदी है तो मुमकिन है असं म्हणत होते ना, तर मोदी आता पिसाळलेले आहेत आणि त्यामुळे आता ते त्यांच्याच लोकांना, ज्यांच्या भरोश्यावर ते मोठे झाले त्यांना चावायला लागले. अंबानी अदानीच्या नावानंच बोंबलायला लागले. कारण ते लोक असतात ना, ते मीटू प्रकरण आहे पहा, किंवा लिव्ह इन मध्ये राहतात, काही लोक लिव्ह इन मध्ये राहतात, मजा आहे तोपर्यंत मजा करून घेतात आणि बिथरलं बिनसलं की मग याच्या नावावर यानं माझं असं शोषण केलं, त्यानं माझं असं शोषण केलं, मग तिथे कोणकोणते आरोप लावले जातात <clears throat> बलात्कारांच्या पासून तर ते काय काय. आणि मीटू प्रकरण जे आहे ना, तर मीटू प्रकरण बरीच मीटू प्रकरण एखादा इमानदार असेल पण मीटू, अरे मग तुम्ही कशाला त्यांच्यासमोर केलं यार?
तुम्हाला काय जबरदस्ती कुणी केली होती? पण हे मीटू किंवा हे जे आहे ना चोरांच्या उलट्या बोंबा, तशा उलट्या बोंबा मोदींच्या सुरू झालेल्या आहेत. अंबानी अदानीच्या नावानं हे बोंबा मारत आहेत. पण याचं कारण आहे की यांची सत्ता जाते आहे आणि हेच महत्वाचं आहे. पुढचे 4 पुन्हा टप्पे आहेत, या चारही टप्प्यामध्ये कुठल्याही भूलथापेला बळी पडू नका, घरामध्ये राहू नका. मोदी जाणार म्हणजे जाणार आहे, तो असा गेला पाहिजे. यांची सत्ता सत्ता म्हणजे व्यक्तिशः नाही, ते जसे काँग्रेसला म्हणायचे संपवून टाकू वगैरे, तर हे आपण अशी विकृती तशी भाषा नाही करायची. या माणसाला राजकीय दृष्ट्या संपवलं पाहिजे. ही मनोवृत्ती, ही विकृती मातीतच गेली पाहिजे, मातीत गाडण्याच्याच लायकीची ही मनोवृत्ती आहे आणि म्हणून ही मनोवृत्ती संपली पाहिजे, माणूस दुरुस्त झाला पाहिजे. त्यांना जर लाज वाटली ना उद्या त्यांनी माफी मागितली ठीक आहे ना, बडे बडे दरोडेखोर जर शरण येतात आणि डाकूमधून डाकूगिरी सोडून माणसामध्ये येतात, तर मोदींनाही हा देश मदत माफ करू शकतो जर इमानदारीनं ते बदलले तर. संघानं याचा विचार करावा प्रामुख्यानं. हा महात्मा गांधींचा देश आहे, हा बुद्धाचा देश आहे आणि म्हणून मला असं वाटते मोदी का गोंधळलेले आहेत, तर याचं कारण असं आहे की यांच्या सगळ्या लफड्या, यांच्या सगळ्या भानगडी, यांचा पराभव, यांचं सगळं मॅच फिक्सिंग ते सगळं उघडं पडलेलं आहे. मी मी करण्याचा हे जो आहे स्वभाव जो आहे त्यांचा, प्रवृत्ती जी आहे ती उघडी पडलेली आहे. आता चारी बाजूंनी हे नागडे झालेले आहेत, सामाजिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि राजकीय चारित्र्याच्या दृष्टीनं वगैरे किती खोटारडे आहे ते सगळं. आणि एक एक प्रकरण यांचं बाहेर येणार आहे. आता एक एक प्रकरण बाहेर येणार आहे. आताच एवढ्यातल्या एवढ्यात अनेक प्रकरण आलेले आहेत, आणखी प्रकरणं बाहेर येत आहेत. म्हणून मोदी हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा ही प्रवृत्ती सत्तेमध्ये येता कामा नये. व्यक्तिशः मोदी असो, शहा असो, कुणाशीही काही आमचा विरोध असण्याचं कारण नाही. विरोध प्रवृत्तीचा आहे. ही प्रवृत्ती इथल्या इथे खेचली पाहिजे. लोकशाहीला घातक आहे, मानवतेला घातक आहे, ते आपण करूया, त्यासाठी आपण सज्ज राहूया अशी विनंती करतो आणि थांबतो. आणि म्हणून मोदीच्या या पिसाळलेपणाचं जे लक्षण आहे ते निश्चितपणे लोकशाही वाचवण्याच्यासाठी आपल्यासाठी दिशादर्शक आहे असं समजतो. यातून तरी आपण शहाणे होऊया. ज्या लोकांच्या मनामध्ये अजूनही गैरसमज असतील त्यांनी शहाणं व्हावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.